अमरावती शहरात शुक्रवारी एक धक्कादायक घटना घडली. शाळेतून परीक्षा देऊन सायकलने घराकडे परत येणाऱ्या एका 8व्या वर्गात शिकणाऱ्या विद्यार्थिनीने घराशेजारीच असलेल्या एका 7 मजली इमारतीवर चढून उडी घेऊन आपली जीवनयात्रा संपवली. ही घटना गडगडेश्वर मार्गावरील पुष्पक कॉलनीत असलेल्या राधाकृष्ण रेसिडेन्सी येथे ही घडली आहे. त्या विद्यार्थिनीने टोकाचं पाऊल का उचललं याचा शोध आता पोलीस घेत आहेत.
हल्ली सर्व शाळा महाविद्यालयातील विद्यार्थ्यांची उन्हाळी परीक्षा सुरू आहे. अशाच वेळी एका शाळेतील विद्यार्थिनीने द्वितीय सत्रात परीक्षेचा पेपर देऊन सायकलने घरी जाताना एका 7 मजली अपार्टमेंटजवळ जाऊन अपार्टमेंट समोर सायकल पार्किंग केली. वरच्या मजल्यावरून उडी घेऊन आपली जीवनयात्रा संपवल्याची धक्कादायक घटना अमरावती शहरातील गडगडेश्वर मार्गावरील पुष्पक कॉलनी येथील राधाकृष्ण रेसिडेन्सी येथे शुक्रवारच्या दुपारी घडल्याने एकच खळबळ उडाली. जान्हवी राठोड, वय 13 वर्ष, राहणार बालाजीनगर असे आत्महत्या करणाऱ्या 8व्या वर्गात शिकणाऱ्या शाळकरी मुलीचे नाव आहे. जान्हवी दसरा मैदानजवळील स्कॉलर कॉन्व्हेंट या शाळेत 8व्या वर्गात शिकत होती. तिने द्वितीय परीक्षेचा पेपर देऊन सायकलने घराकडे निघाली. या दरम्यान तिने राधाकृष्ण रेसिडेन्सीजवळ आपली सायकल उभी केली. रेसिडेन्सीमधील गेटकीपर जेवण करायला गेल्याने तिला कोणीच हटकले नसताना जान्हवी थेट 7व्या मजलीवर दाखल झाली आणि वरून थेट जमिनीवर उडी घेतल्याने रेसिडेन्सीमध्ये राहणाऱ्या नागरिकात एकच खळबळ उडवून बिल्डिंग खाली सर्वांनी धाव घेतली. जान्हवी राठोड जमिनीवर कोसळल्याने गंभीर जखमी झाल्याने तिला तात्काळ खासगी रुग्णालयात उपचाराला दाखल करण्यात आले. याच घटनेची माहिती मिळताच खोलापुरी गेट पोलिसांनी सुद्धा धाव घेतली. पोलिसांनी या ठिकाणी पंचनामा केला. जान्हवी राठोड गंभीर जखमी झाल्याने तिने अखेर सायंकाळी अखेरचा श्वास घेतला. परीक्षा देऊन घराकडे जाणाऱ्या जान्हवी राठोड या विद्यार्थिनीने अचानक टोकाचे पाऊल का उचललेत? तिच्यावर कोणाचे दडपण होते का? शाळेत काही घटना घडली होती का? तिला कोणी रागावले तर नसेल ना? अशा अनेक प्रश्नांचा तपास आता खोलापुरी गेट पोलीस करण्यात लागले आहे.